नमस्कार मित्रांनो, लक्ष्मण हाके हे सध्या चर्चेत आले. त्याचं एक कारण होतं की ओबीसींचा एक मेळावा होणार होता आणि त्याच्या बॅनरवरती हाकेंचा कुठेही फोटो लावलेला नव्हता आणि त्यानंतर हाकेंनी कॅमेरासमोर आपले अश्रू बाहेर दाखवले वगैरे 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 अशा सगळ्या बातम्या आल्या. भावनिक करण्याचा एक प्रयत्न त्यांनी केला. आता त्याच्या पुढे जाऊन मुख्यमंत्र्यांनी जेव्हा ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली त्या बैठकीमध्ये लक्ष्मण हाकेंना बोलवलं नाही. अख्खा महाराष्ट्रभर ढिंडोरा पिटत फिरतोय हा माणूस, ओबीसींचा म्होरक्या, ओबीसींचा नेता. कसं भुजबळांकडचं नेतृत्व माझ्याकडे आलं हे मटण खात खात सांगतात आणि यांना त्या ओबीसीच्या बैठकीला साधं आमंत्रण आलं नाही. आणि एकूणच आता हाके त्यामुळे प्रचंड नाराज आहे आणि आता जेजुरीहून नव्या संघर्षाला सुरुवात करणार आहे अशी घोषणा त्यांनी केली आहे. परंतु तुम्ही एकदा नीट बघा, जो स्वतःला ओबीसींचा नेता म्हणतो, जो स्वतःला ओबीसींचा म्होरक्या म्हणतो, या ओबीसीच्या नेत्याचा उपयोग कढीपत्त्यासारखा केलाय का पोह्यांमधला? गरज होती तेव्हा टाकला आणि काम झाल्यावरती काढून फेकला, अशीच काहीशी गत लक्ष्मण हाकेंची झालेली आहे. मग ही नेमकी का झाली, कशी झाली याचं आत्मचिंतनही आता लक्ष्मण हाकेंनी करणं गरजेचं आहे. परंतु ते जर करणार नसतील तर ते का झालं हे सांगणं आमचं सुद्धा कर्तव्य आहे आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले लक्ष्मण हाके हे चर्चेत कधी आले? कदाचित त्यांचे छोटे मोठे आंदोलन याच्या आधी चालू होते, ते मागासवर्ग आयोगावरती होते वगैरे वगैरे सगळं होतं. पण लक्ष्मण हाकेंना मानल असा काही वर्ग काही त्यावेळेस तयार नव्हता. म्हणजे अगदी दोन निवडणुकांमध्ये ज्याचं डिपॉझिट जप्त होतं, 100-500 मतही त्यांना नीटशे मिळत नाही, त्याच्यामुळे त्या माणसाचं पॉप्युलॅरिटी काय ही तुम्हाला कळून चुकते त्याच्यावरूनच. परंतु तरी सुद्धा महाराष्ट्रभर हा व्यक्ती चर्चेत का आला, का आणल्या गेला, याची उपयोगिता काय होती ते आधी नीट समजून घ्या. तर महाराष्ट्रामध्ये manojjarange पाटील यांचं आंदोलन पेटलं. हे आंदोलन खरं तर एक छोटीशी ठिणगी होती, परंतु या ठिणगीवरती जेव्हा लाठी हल्ला झाला तेव्हा मात्र manojjarange पाटील यांचं आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचलं आणि त्या संधीचा योग्य उपयोग जरांगे पाटलांनी समाजासाठी करून घेतला.
मराठा आरक्षणाचा आगडोंब उसळलेला होता, प्रचंड बॅकफुटवरती सरकार गेलेलं होतं. आणि मग एखादं आंदोलन चिरडण्याचे शस्त्र काय काय असतात जे इंग्रजांकडून शिकलेले आहेत, हे आपले भोळचट राजकारणी एवढे बुद्धिमान नाही, हे सगळं जुनं जे याच्या त्यांनी वापरलेलं जे आहे का तेच आपल्याकडे वापरतात. फोडा आणि राज्य करा, इन शॉर्ट इंग्रजांनी दिलेली स्कीम अजूनही चालू आहे, त्याच योजनेवरती यांच्या अजूनही सत्तेचे खुर्च्या गरम करायचे धंदे चाललेत. तर काय काय करता येणार होतं आंदोलन बंद करण्यासाठी हे? तर सगळ्यात पहिले मनोज जरांगे पाटील याचा प्रामाणिकपणा तपासायचा प्रयत्न झाला आणि यांना असं कळालं हे तर फाटका माणूस आहे, याच्या घरावर स्लॅब नाही हो, पत्रेत, बरोबर ना, याला काय तुम्ही ईडी एसीबी याचा त्याचा धाक दाखवणार आहे. म्हणजे सरकार ज्या बंदुकीनी म्हणजे मेन वार करतं ईडी आणि एसीबी, या बंदुकीच्या गोळ्याच जरांगे पाटलाच्या बाबतीत गळून पडल्या होत्या. का बरं? कारण हा फटका माणूस आहे, याच्याकडे काहीच नाही, याच्या खिशात रुपया नाही, याच्या प्रॉपर्ट्या नाही, याला कसं अडकवणार? मग जरांगे पाटलांचे काही बाईचे प्रकरण आहे का ते काढण्याचा प्रयत्न झाला, परंतु हा माणूस अत्यंत निर्मळ मनाचा निघाला, तोही खेळ फसला. म्हणजे बंदूक नसन तर बाई नावाची तलवार काढायची, एखाद्याचं चरित्र हनन करणे. म्हणजे इन शॉर्ट काय, सगळ्यात पहिले त्याची संपत्तीवरती टाच आणणे, त्यांनी आंदोलन मिटत नसेल तर त्याचं चरित्र हनन करणे. आता ती जरांगे पाटलांच्या बाबतीत शक्य होईना. मग तिसरी महत्वाची गोष्ट आहे, कुठल्या ना कुठल्या पद्धतीने गैरसमज निर्माण करून बदनाम करणे. ते मध्ये कोणते कोणते महाराज फिरज आणले होते यांनी, दोन चार बारसकर फिरसकर सारखे पोपट आणले होते. आता कुठे काय करतायत तेच माहित नाही, यांचा पत्ताच नाही. मग ते असले चमचे आणले, काही पोपट आणले, काही कुत्रे आणले भुंकण्यासाठी मनोज जरांगे पाटलांवर. त्यातील काही समाजातलेच होते आणि काही समाजाच्या बाहेरचे होते. याचाही काही फरक पडाना. जो जरांगे पाटलावर बोलला समाज त्याच्यावर तुटून पडायला लागला. जो मोठा नेता जरांगे पाटलांवर समाजावर बोलला, जरांगे पाटील त्याला धुवून काढायला लागले. लगेच त्याचा भ्रष्टाचार, त्याचे सगळ्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या आणि लोक बोलेनासे झाले. जरांगे पाटलावर आणि आंदोलनावरती बोलायलाच नको बाबा. म्हणजे ते मांजराच्या गळ्यात घंटा बांधायचा कोणी, अशी स्थिती त्या महायुतीच्या गोटात तयार झाली. हे आंदोलन काही संपना. तेव्हा या मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्यासाठी जो एक नमुना देवाभाऊंनी या महाराष्ट्राला दिला या नव्या रूपात, ते म्हणजे लक्ष्मण हाके. आणि मग या हाकेंनी वडीगोद्री येथे उपोषण केलं. मग काय ते लेकरू विकरू मोरक्या विरक्या सगळे प्रकार झाले आणि हळूहळू लक्षात यायला लागलं, अरे हा तर पैसे घेतो, अरे हा तर कुठेतरी पुण्यात दारू पिताना पकडलाय, अरे हा कोणाचं तरी काय काय ते खुनी विनी लोक आहेत कोणते, त्यांचं मटण खातो, त्याचे फोटो आले. आणि एकूणच काय, हा लक्ष्मण हाके सुपारीबाज माणूस आहे. हा नॅरेटिव्ह खरं आहे खोटं आहे त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही आहे, पण हा नॅरेटिव्ह परफेक्ट सेट करता आला ज्यांना करायचा होता त्यांना. तो खरा होता की खोटा होता त्याच्या खोलात आपण जात नाहीये, परंतु ते बरोबर सिद्ध करण्यात आलं. त्यांचे ते व्हिडिओ आले, फोटो आले, सगळंच आलं. त्यामुळे खोटा म्हणण्यात काही अर्थ नाहीये, पण ते त्यांचं त्यांना माहिती, ते दारू पिले होते का नव्हते पिले, त्यांच्या बोलण्यात काय वाटत होतं ते त्यांचं त्यांना माहिती. कराडांसोबत त्यांचा फोटो होता, हेही तो फोटो व्हायरल झालेलाच होता. त्याच्यामुळे एकूणच हा माणूस सुपारीबाज आहे असा एक नॅरेटिव्ह सेट झाला. आणि इथंच हाकेंचं अर्ध जे काही म्हणजे युद्ध होतं ते इथंच संपलेलं होतं. पण तरी सुद्धा जरांगे पाटलांना आव्हान उभं करायचंय, भुजबळ बोलू शकत नाही, कारण हे जेलात बेसन भाकरी खाणारा माणूस, समाजाच्या नावाने संपत्ती दाबलेला माणूस, याला कोण कुत्र विचारतंय, अशा प्रकारचं एक ते वातावरण त्या काळात जरांगे पाटलांच्या वक्तव्याने तयार केल्यामुळे भुजबळ बोलू शकणार नव्हते किंवा बोलायला गेले तर ते आडव्या पट्ट्यावर घेतले जात होते. बाकीचे कोणी नेते बोलले तर जरांगे त्याला उडवून लावत होते. मग आता हे कोणी करायचं, तर मग हे लक्ष्मण हाके यांना आणलं. पण आता मुळात काय झालं, जरांगे पाटलांना हैदराबाद गॅझेटियर लागू केल्याचा GR दिल्यानंतर सध्या तरी पाटील आणि मराठा समाज हा शांत झालाय. म्हणजे इन शॉर्ट, ज्या रोगासाठी हे औषध आणलं होतं, आता तो रोगच जर नसेल तर मग हे औषध तरी काय कामाचं, मग उगाच कशाला वापरायचं. म्हणून एक हाकेंची उपयोगिताच कमी झाली त्या GR नंतर. हा पहिला मुद्दा होता, त्याच्यामुळे हाकेंना बाजूला काढण्यात आलं. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांच्यावर वारंवार आरोप झाले, कधी पैसे घेण्याचे फोटो असतील, कधी व्हिडिओ असतील, कधी ऑडिओ क्लिप्स असतील, या वारंवार व्हायरल व्हायला लागल्या आणि हा माणूस बदनाम आहे असं हे वारंवार सिद्ध व्हायला लागलं. त्याच्यामुळे काय झालं, हाके यांना दूर ठेवलेलं बरं असा एक म्हणजे मेसेज तयार झाला आणि त्याच्यामुळे हाकेंना दूर ठेवायला सुरुवात झाली. तिसरी महत्वाची गोष्ट काय होती, तर या लक्ष्मण हाकेंनी जे ते आम्ही ओबीसींचा नेता, ओबीसींचा नेता वगैरे ते जे काही म्हणत होते, ओबीसींचा निर्विवाद नेता, सगळ्यात जास्त काळ राहिलेले व्यक्ती हे छगन भुजबळ आहेत. भले नंतर ते जेलमध्ये गेले असतील, भ्रष्टाचाराचे आरोप असतील वगैरे वगैरे सगळं जरी असलं तरी ओबीसींच्या हितासाठी लढणारा लढवय्या संघर्षाचा नेता म्हणून भुजबळांचं नाव आहे. आणि मग हा व्यक्ती कसं माळी समाजाकडून नेतृत्व ओबीसीचं धनगरांकडे आलं आणि त्याच्यामुळं माळ्यांच्या कसं पोटात दुखतंय, या भुजबळाचे पुढची पिढी जी आहे पोरग पुतणे हे काही कामाचे नाहीये, कसे ते बावळट आहे, असं काहीतरी प्रकारचं वक्तव्य महाराष्ट्रभर व्हायरल झालं. आणि हाके म्हणत होता की हा व्हिडिओ AIने बनवलेला आहे, परंतु भुजबळ इतके वेडे नाही आहेत, त्याच्यामुळे जो ओबीसींचा नेता होता इतके म्हणजे ज्यांचं नेतृत्व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी मान्य केलेलं होतं, ज्यांचं नेतृत्व आतापर्यंत जे जेवढे ओबीसी नेते त्यांनी मान्य केलेलं होतं, त्या भुजबळांना आव्हान देण्याचं काम हे काल आलेलं पोरग करताय असा समज भुजबळांचा झाला आणि तिथून लक्ष्मण हाकेचे पंख कापायचं काम सुरू झालं. चौथी महत्वाची गोष्ट, वारंवार सिद्ध झालं हे प्रामाणिक नाही आहेत समाजासोबत, कारण ज्या समाजातून ते येतात त्या समाजाबद्दल यांना काही घेणं देणं नाहीये. हे त्या समाजातले कित्येक लोक ओरडून ओरडून सांगतायत. ज्या धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे तिथे 5 मिनिटं जायला यांना वेळ नाही भेटला आणि हे म्हणतात मी ओबीसींचा नेता आहे. अरे त्याच ओबीसीत धनगर समाज येतो ना, मग त्या धनगर समाजाच्या आंदोलनाकडे पाठ का फिरवली? धनगर समाजाच्या मुलाचा जेव्हा खून झाला, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर घडलेलं प्रकरण होतं ते, तिथं लक्ष्मण हाकेंना जायला वेळ भेटला नाही. म्हणजे एकूणच हाके हा डुप्लिकेट माणूस आहे, हा ज्या समाजात जन्माला आला त्याच समाजाचा नाही तर ओबीसींचा कसा होईल, असा नॅरेटिव्ह धनगर समाजातील काही नेत्यांनी महाराष्ट्राला पटवून दिला. म्हणजे वारंवार हा प्रामाणिकपणावरती प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागले, ते पैसे घेत असल्याचे फोटो व्हिडिओ व्हायरल व्हायला लागले, छगन भुजबळांना ते चॅलेंज करायला लागले आणि नको तेवढे वाद अंगावरती ओढून घेतले. मग ते गेवराईच्या पंडितांसोबत झालेला वाद असेल, त्याच्यानंतर न्हावी आणि धोबी समाजाला SC समाजामध्ये टाका म्हणून SC समाजाला डिवचून करून घेतलेला वाद असेल, तुमच्या 11 मुली आम्हाला द्या हे म्हणत मराठा समाजाला चुकीच्या पद्धतीने डिवचण्याचा केलेला प्रयत्न असेल, जो महाराष्ट्रात कुणीही सहन करणार नाही. कारण तुम्ही ओबीसीत आले मग तुमच्या पोरी आम्हाला द्या, मग भुजबळांच्या पोरी बागवानांना देता का, बागवानांच्या पोरी हाके करणार का, असे प्रश्न लोकांनी विचारले ना. आणि मग कळलं की हे हाके नावाचं पिल्लू जे भाजपने समोर आणलेलं होतं याची उपयोगिता आता राहिली नाहीये आणि त्याच्यात आता हे डोक्याला ताण व्हायला लागलेलं आहे. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रात निर्माण झाल्यानंतर लक्ष्मण हाकेंना आता कढीपत्त्यासारखं बाजूला करण्यात आलेलं आहे. कारण लक्ष्मण हाके हे छगन भुजबळांच्या डोईजड ठरत होते. लक्ष्मण हाके कोण मुख्यमंत्री असं एका जाहीर याच्यात बोललेले होते, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचाही रोष त्यांच्यावरती होता. दुसरी गोष्ट, कधी अपक्ष, कधी ठाकरे गट, कधी भाजप असले प्रकार करत बसलेले होते, त्याच्यामुळे त्यांची विश्वासार्हता राजकारणामध्ये अजून तेवढी नाही आहे. आणि त्यामुळे त्यांनी मधल्या काळात किती इमोशनल केलं तरी ओबीसी नेत्यांनी मात्र आता त्यांना सबशेल बाजूला ठेवायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत स्वतःला ओबीसी नेता बनवणाऱ्या लक्ष्मण हाकेंना बोलवण्यात आलेलं नव्हतं. एकूणच हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.